केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या दोन हजार चोवीस नागरी सेवा परीक्षेत यशाचा लखलखीत झेंडा फडकवलाय. जयसिंगपूरमधील आदिती संजय चौगुले, यमगे येथील बिरदेव डोणे आणि फुलेवाडी येथील हेमराज ह पनोरेकर तर जांभूळवाडीतील दिलीप कुमार देसाई यांनी या परीक्षेत यश मिळवले. कोल्हापुरातील भारतीय प्रशासकीय सेवापूर्व प्रशिक्षण केंद्रातील रोहन पिंगळे आणि ऋषिकेश वीर यांनीही या परीक्षेमध्ये बाजी मारली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून सोळा जून दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेण्यात आली होती. वीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मुख्य परीक्षा होऊन जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मुलाखती पार पडल्या. त्यानंतर परीक्षेचा अंतिम निकाल मंगळवारी जाहीर केला आहे. तब्बल एक हजार नऊ उमेदवारांची गुणवत्ता यादी जाहीर केली आहे. या यादीत जयसिंगपूरमधील आदिती चौगुले यांनी त्रेसष्ट रँक यू पी एस सीत यश मिळवले. गतवर्षी चारशे तेहतीसावी रँक घेऊन पहिल्याच प्रयत्नात यू पी एस सी परीक्षेत आदितीनं यश संपादन केलं होतं. दुसऱ्यांदा तिनं हे यश मिळवलंय. दिलीप कुमार देसाई यांनी सहाशे पाच रँक मिळवले. बिरदेव डोणे तिसऱ्या प्रयत्नात यू पी एस सी परीक्षेत यश संपादन करत पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवली आहे. कोल्हापुरातील भारतीय प्रशासकीय सेवापूर्व प्रशिक्षण केंद्रातील रोहन पिंगळे यांनी पाचशे एक्क्याऐंशीवी रँक मिळवली आहे. ते पुण्यात राहतात. ऋषिकेश वीर हे गोव्याचे असून त्यांनी पाचशे छप्पन्नावी रँक मिळवत यश संपादन केले. शासकीय सेवेतही जगात भारी आम्ही कोल्हापुरी हे या तरुणांनी दाखवून दिले.